नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. पोलीस दलात कार्यरत असताना पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेल्या विशेष कामगिरीची दखल घेऊन त्यांना पोलीस महासंचालक बोधचिन्ह पुरस्कारानं दरवर्षी सन्मानित करण्यात येतं. यंदाचा हा मानाचा पुरस्कार पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना 1 मे महाराष्ट्र दिनाच्या राज्याच्या पहिल्या आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते रायगड जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर झालेल्या विशेष कार्यक्रमात देण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी यापूर्वी ठाण्यामधील गुन्हे शाखेत काम करत असताना अनेक यशस्वी तपास केलेत. पेण पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यानंतर त्यांनी अवघ्या काही महिन्यांमध्ये अनेक गुन्हे हाताळून त्या घटनांचा यशस्वी छडा लावलाय. अनेक गुन्हे काही तासांच्या आत उघड केले, तर आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींना वाचवून संसार उद्ध्वस्त होण्यापासून सुद्धा त्यांना वाचवलंय. त्यांच्या पेणमधल्या कामगिरीमुळे अनेक ठिकाणी गुन्हेगारीला आळा बसलाय. त्यांचं पेण तालुक्यातनं विविध स्तरातनं अभिनंदन करण्यात येत आहे.